मोफत पिठाची गिरण योजना. आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना स्वतःचा लघु उद्योग सुरू करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाद्वारे महिला व बालविकास विभागामार्फत राज्यातील अनुसूचित जाती जमातीमधील महिलांना मोफत पिठाची गिरण योजनेचा लाभ देणार. मोफत पिठाची गिरण योजनेचा उद्देश महिलांना घरकाम करत रोजगाराची नवीन संधी उपलब्ध करून देणे, स्वतःचा लघु उद्योग सुरू करून आर्थिक परिस्थितीत सक्षम बनवणे, ग्रामीण भागातील महिलांना आत्मनिर्भर बनवणे. मोफत पिठाची गिरण योजनेचा लाभार्थी अनुसूचित जाती आणि जमातीतील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिला. मोफत पिठाची गिरण योजनेअंतर्गत देण्यात येणारा लाभ: पिठाच्या गिरणीच्या बिलावर 90% सबसिडी देणे. मोफत पिठाची गिरण योजनेसाठी नियम व अटी. लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. लाभार्थ्याचे वय किमान 18 तर कमाल 59 असावे. या योजनेचा लाभ कुटुंबातील कुठल्याही सदस्याने घेतलेला नसावा. लाभार्थी फक्त ग्रामीण भागातील महिला असावी. पिठाच्या गिरणीच्या बिलावरती उर्वरित 10% रक्कम लाभार्थ्यास द्यावी लागेल. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न 1,20,000च्या आत असावे. मोफत पिठाची गिरण योजनेसाठी लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, रेशन कार्ड, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, व्यवसाय ज्या जागेत सुरू करावयाचा आहे त्याचा 8अ दाखला, विद्युत बिलाची झेरॉक्स, बँक पासबुक झेरॉक्स, प्रतिज्ञापत्र. मोफत पिठाची गिरण योजनेसाठी अर्ज कोठे करावा? विहित नमुन्यात सर्व कागदपत्रासह अर्ज जिल्हा परिषद कार्यालयातील महिला व बालविकास समिती कार्यालयात अर्ज सादर करावा.